महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं कोल्हापुरात आंबा महोत्सव आयोजित केलाय. नैसर्गिकरित्या पिकवलेला हापूस आणि केशर आंबा इथं मिळतोय. आंबा बागायतदार ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असल्यानं योग्य दरात दर्जेदार आंबा मिळतोय. त्यामुळे आंबा महोत्सवाला खरेदीदार ग्राहकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. चार दिवसात आंबा महोत्सवात सुमारे तीस लाख रुपयांची उलाढाल झाली.
शेतीमालाच्या विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी, दलालांच्या साखळीशिवाय शेतकरी ते ग्राहक अशी विक्री व्यवस्था तयार करण्याचे प्रयत्न महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरातील राजारामपुरी आठव्या गल्लीतील कामगार कल्याण सोसायटीच्या सभागृहात आंबा महोत्सव भरवण्यात आलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातील हापूस तसंच सोलापूर जिल्ह्यातील केशर आंबा या महोत्सवात उपलब्ध आहे. कोणत्याही प्रकारच्या केमिकलचा अथवा पावडरचा वापर न करता नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा या महोत्सवात मिळतोय. त्यामुळे आंबा महोत्सवाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. तीन दिवसात आंबा महोत्सवात सुमारे बावीस लाखाची उलाढाल झाली आहे.
आपलं पाचवं वर्ष आहे आणि दरवर्षी या आंबा महोत्सवास कोल्हापूरकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आज या महोत्सवास तीन दिवस पूर्ण झालेत, आजचा हा चौथा दिवस आहे. मागील तीन दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर जवळजवळ बावीस लाख रुपयांची उलाढाल या तीन दिवसामध्ये या आंबा महोत्सवामध्ये झालेली आहे. आणि या आंबा महोत्सवामध्ये सहभागी झालेले जे शेतकरी आहेत, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, सोलापूर असेल, या चार पाच जिल्ह्यातून जे शेतकरी आलेत ते अत्यंत आनंदी आहेत की त्यांना जो अपेक्षित दर आहे तो मिळतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांना अतिशय चांगल्या प्रतीचा हापूस आंबा उपलब्ध झाला आहे, केशर आंबा उपलब्ध झालेला आहे.
आज चौथ्या दिवशी खरेदीदार ग्राहकांची आंबा महोत्सवात प्रचंड गर्दी होती. आज एका दिवसात आठ लाखांची विक्री झाली. गुरुवारी या आंबा महोत्सवाचा समारोप होणार आहे. नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा रास्त दरात मिळत असल्यानं ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुभाष घुले यांनी केलंय.